नमस्कार, आपण पाहत आहात ABN express news. आज करमाळा तालुक्यातील सीना नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे आणि या पुराची स्थिती अत्यंत भयानक झालेली आहे. आपण बघतोय समोरील दृश्यामध्ये की संगोबा मंदिरामध्ये येथील स्थानिक नागरिक 80 ते 90 नागरिक अडकलेले आहेत आणि याच नागरिकांना रेस्क्यू करण्यासाठी सोलापूरवरून NDRFची टीम दाखल झालेली आहे आणि याच नागरिकांना NDRFच्या टीमकडून रेस्क्यू करताना NDRFची जी बोट होती ती बोट या कानोळा नदीवरील पुलाला अडकलेली आहे आणि या बोटीमध्ये 7 ते 9 नागरिक अडकलेले आहेत. आपल्याला समोरील दृश्यामध्ये दिसत आहे की या नागरिकांना रेस्क्यू करताना येथील बोट अडकलेली आहे आणि याच बोटीला नंतर बोटीतील माणसांना काढण्यासाठी खांबेवाडी येथील स्थानिक नागरिक ट्रॅक्टर घेऊन गेले असता तो ट्रॅक्टर देखील इंजिनमध्ये पाणी जाऊन बंद पडलेला आहे. आणि आपण समोरील दृश्यामध्ये बघतोय, पहिल्या छायाचित्रामध्ये बोट तर दुसऱ्या छायाचित्रामध्ये ट्रॅक्टर बंद पडलेला आहे. आणि या पुराची पाहणी करण्यासाठी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे तसेच करमाळा माढा मतदारसंघाचे आमदार नारायण पाटील तसेच माढ्याचे आमदार अभिजित पाटील हे देखील घटनास्थळी दाखल झालेले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.